नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी उशिरा सुरुवात करते. तर सकाळी खूप धावपळ झाली आणि आज गुरुवारची पूजा वगैरे मांडायची होती आणि आता मी करेक्ट 5 वाजता ब्लॉगला सुरुवात करते. सर्व तयारी करून घेतली आणि मी चालली आता माझ्या मैत्रिणीकडे ओटी भरायची आहे तिच्याकडे. तर ओटी भरायचा कार्यक्रम आणि माझ्याकडे पण होणार आहे ओटी भरायचा आणि मी सिंपल असा ओटी भरण्याचा कार्यक्रम करणार आहे. तर त्यांना पण सांगून येते आणि तिच्याकडे आताच फोन आला होता तिचावाला, तर मी तिकडे पण जाऊन येते. आणि गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. तर आता माझी गुरुवारची कशी तयारी केली, मी सिंपल अशी तयारी केलेली आहे आणि मस्त पैठणी घातली आहे, नथ आणि मस्त जुडा मारून गजरा लावलेला आहे. मी पाट कसा मांडलेला आहे, तर सिंपल असा पाट राहतो माझा. आणि घर इतकं प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. आणि मावशीने रांगोळी काढली. माझी तयारी कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. आणि मी घातलंय पॅन्डल, कसं वाटतंय ते पण सांगा. मी आली आता माझ्या मैत्रिणीकडे, तर एकीची झाली पूजा.
भारती ताई तुझ्याकडे आले ना, मग म्हटलं आता माई दारशी गप्पा मारते, ये बहीण म्हटलं तू आता पहिली लक्ष्मी आली तर मग चालू करून दिलं. जाऊ दे म्हटलं आता एक एक जण सिद्धांतला आत्या पुस्तक आणायला लावा म्हणतात चाल. पहिलं होतं मग ती भारती ताई गई तर म्हटलं जाऊ दे आता ही गई ना.
झालं? खूप माहिती कधी खाऊन याते.
बस काय थांब, मी ते पहिले देस तुला पिशवी देस.
मैत्रिणीकडून लगेच आली मी ओटी भरून, तिथं 5 मिनटं सुद्धा थांबली नाही आणि आल्या आल्या लगेच स्वयंपाकला लागली. स्वयंपाकमध्ये काय काय बनवलं ते तुम्हाला दाखवते. मी पहिले प्रसाद करून घेतला आपला गुळाचा.
पिवळी खिचडी लावली, तिखट खिचडी लावली, दूध गरम झालं आणि आता आता मी बनवते साबुदाण्याची खिचडी. मावशीचा मोबाईल आहे, मावशीची आहे एकादशी, एकादशी आहे त्याच्यामुळे साबुदाणे बनवणार आहे. आणि ताई आल्या पूजेसाठी. ओटी भरून देऊ का आता लगेच? बसा ना 5 मिनटं, मी केव्हाची वाट बघत होती तुमची. हा का?
करा व्हिडिओ.
हा झाला माझा व्हिडिओ झाला. ताई आल्या आहे ओटी भरायला, तर ताईंची ओटी भरते मी आणि मग बोलते तुमच्याशी. विनया ताई ते येत आहे ना तिकडनं? नाही, मी 7-8 जणांना भरते ना, म्हणून म्हटलं सहसा हा जशा आल्या तशा, जास्त काही हे नाही केलं ते कसं आईमुळे गर्दी गर्दी होते.
हा, सहा पाच नाही सहा चालतात. दोन बायांचे भरले तर चालते घरात पाच बाया होऊन.
हा
साडी दिवाळीला घेतली का तुम्ही?
नाही, दिवाळीला नाही. अशा उभ्या राहता का बसता? बसलेले काय नाही.
तो गेला म्हणलं जाऊ दे, काय घरात बीचच जाईल म्हणलं जाऊ दे.
कुठे गेल्या तो?
बांधकामावर जाऊन आता महेश गेलो 5 वाजता.
हा बोला पुढे. ही मावशीचा फोन घेऊन जाय ग, त्या फोनवर ये. तुम्ही उद्या फोन घेऊन जाय.
बाय पाहते.
हो का बाई, तू बी नुसती वरती खाली वरती खाली करायला.
तिथे ना पाहुणे आलेले, पाहुणे आलेले आहे ना.
उचल. हॅलो हॅलो. हा.
या साड्या किती बी जुन्या झाल्या तरी अशा मनच भरत नाही त्यांना असं घालून नंतर, म्हणजे असं
मी तेच बोलत होते.
शायनिंग किती.
मी तेच बोलत होती तुला आता की आपण किती बी भारी घाला अशा.
वाटतच नाही. हा, माझ्या ऑरेंज कलरची, आंबा कलरची, हिरव्या सफेद.
माझी सफेद.
दोन लक्ष्मी आहे ना अजून घरात, त्यांच्या भरीन ना.
हो ना, त्यांच्या भरून दे आणि उद्याची कर. आता इथून जाऊन अर्चना ताई आता लावत होत्या, म्हटलं मग या म्हणे तुम्ही कविताकडून, म्हटलं मग तिकडून आल्यावर भरू.
घर का?
हा, तीच नाही ओटी बाकी आहे ना भरानी.
तिसरा मजला बी केला ना त्यांनी, तीन मजली केला.
नाही, दोन मज
नाही, दोनांमधले वरती वेगळं केलंय थोडस.
टोपी, ती जिन्याची टोपी आणि सोलापूर.
त्या पोरींचं त्या लग्न बिग्नाच्या वेळेस थोडस वेगळं केलंय म्हणे. तिथं डेकोरेशन वरतीच सगळं करायचं असं.
हा का? इतकं परेशान करतेस नाही.
अगं, पेपर घेऊन या मला.
थोडस
हा, देते ना आता.
चिमूट भरले.
साखर बी चहा बी नाही.
नाही, आता कसं आता लगेच उपवास सोडायला बसू, पोटात काही नसतं हे निरंकट आपलं.
हा हो बाई. आज चालायला लागून जातं ते.
दादा बिचारे मग ना निघून गेला.
हा ना.
उद्या मोकळ्या आता.
माझा बी एक बी गुरुवार गेला नाही.
कोणाचा?
माझाही नाही जात.
माझा बी नाही.
म्हणजे मी दुसरी पासून धरते, पण आजपर्यंत काही अडथळा आला नाही. परवा एवढा मोठा नागू ना तो पाणी टाकला ना म्हणा अंगावर. आज येतो सत्यनारायण पूजा आणि पूजाच करत बसलीये.
कोण?
माझा रूम हॉलमध्ये सगळे पूजेचे चौरंग.
हा.
मग म्हणे माझ्या सगळा देव मंगळवारी घ्या का काय म्हणतात. <laughs> उठली या ना, म्हटलं का हो?
घेतला लाडू बाय.
इथले पाठ म्हणे कोणी पाठ हे केले. आम्हाला दोघींना पेपर देऊन दे, हे करून दे. आहे का?
आहे ना, काहीच नाही. मी एक पिशवी आली.
त्या तुम्ही
रिटर्न गिफ्ट
लय
रिटर्न गिफ्ट.
रिटर्न यार, लय रिटर्न घे. राहू दे, राहू दे, जाऊ दे. पिशव्या बी सापडतीच नाही हो माय.
मी ना काही करून घेऊन येत त्या पिशव्या.
नाही ना हो, सापडले.
कविता नाही.
दोन सापडल्या.
येते मी ओटी दिले आणि त्या पिशवी सापडली.
जाऊ दे म्हणतो मी ना टाइम बिचारे परत.
हा ना, मी आता आणलं पिशव्या का त्या. हा, म्हणून असं काही नाही काढले आम्ही. चला मग हा.
या मग.
चल.
हा.
हा, चाल मग ये.
हा.
काढली नाही येशील.
हा बाई. हा. तर मी आता पहिले कथा वाचून घेते. गुड्या राणी पण करते इथं जेवण. काय ग?
बाकी काय नाही.
ठीक आहे, जा. तर मी आता कथा वाचून घेते. तर काय करू ना? कळस ना कळस. असा उभा राहा. चला.
काय भेटे आज?
आज का जेवणचा बेत आहे. चल, ती वाचून झाली माझी. तर आता बसतो आम्ही जेवायला, उपवास सोडायला. काय झालं? खा ना मग. तुम्हाला देऊन देऊ का पहिले ताट? मुलांचं सर्वांचं जेवण झालं, फक्त माझं आणि यांचं जेवण बाकी आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि मग बोलते तुमच्याशी. तर मी आता गुड्या राणीची पण पूजा करून घेते. ती माझ्या घरची लक्ष्मी आहे. अशी हो ना बेटा.
हे टेबल किती फुल पॅन्ट घातले.
हा, राहू दे. गुड्या राणीची पण ओटी भरते. पाय दाखव.
ती बघ.
आईने बी वटी भरते. तुम्ही ना येन मा टाकी संपून झाली. तर मी आईची पण ओटी भरून येते. वरती आई. जेवण करून झालं, भांडे कुंडे सर्व आवरलं गेलं आता. आणि आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.